जर मी तुम्हाला सांगितलं की तुमचं नशीब आजपासून बदलणार आहे आणि तुम्हाला असलेले ग्रहदोष कमी होऊन स्वामींची कृपा तुमच्यावर बरसणार आहे, तर हो, हे शक्य आहे. फक्त तुम्हाला यासाठी स्वामींची उपासना करायची आहे. आता ती उपासना कशी आणि काय करायची असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. घाबरू नका, स्वामींच्या उपासनेचे काही खास उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. बहुतेक वेळा आपण गुरुवार असल्यावरच स्वामींची पूजा करतो, पण स्वामींच्या नित्यसेवेसाठी वेळ, काळ आणि दिवस अशा कोणत्याही गोष्टी पाहिल्या जात नाही. तुम्ही कोणत्याही दिवशी किंवा अगदी दररोज स्वामींची पूजा करू शकता. काही जण म्हणतात अमावस्येच्या दिवशी स्वामींचा संकल्प घेऊन पूजा करू नये, पण असं नाही आहे. कारण जे साक्षात ब्रह्मांड नायक आहेत, ज्यांच्या अधीन काळ आहे, त्यांची पूजा करण्यासाठी अमावस्या काय आणि ग्रहण काय, है ना? स्वामींसाठी सर्व दिवस सारखेच असतात. फक्त मनोभावे त्यांची नित्य सेवा करायला हवी. ती केली तर तुम्हाला त्याची अनुभूती नक्की येते. swami samarth हे दत्तात्रयाचे अवतार मानले जातात आणि अक्कलकोटचा राजा म्हणून त्यांची उपासना भक्तिभावाने केली जाते. अनेकांचा असा गैरसमज आहे की स्वामी समर्थांचा आशीर्वाद सहजासहजी मिळू शकतो, पण असं नाहीये. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रद्धा, आचरण आणि सात्विक जीवनशैली असणं खूप गरजेचं आहे. स्वामींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पहिला उपाय म्हणजे दर गुरुवारी उपवास ठेवून स्वच्छ मनाने आणि शरीराने ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. या मंत्रात खूप ताकद आहे. नित्यसेवा करताना या मंत्राच्या 1 किंवा 11 किंवा शक्य असतील तितक्या माळांचा जप करावा. या मंत्राचा प्रभाव केवळ मानसिक शांतीसाठीच नाही, तर तो ग्रहदोष निवारणासाठीही प्रभावी ठरू शकतो. विशेषतः गुरु आणि राहू या ग्रहांच्या संबंधित दोषांसाठी हा मंत्र जप उत्तम ठरेल. स्वामींचा तारक मंत्र सुद्धा खूप शक्तिशाली आहे. तारक मंत्र म्हणताना एका पेल्यात पाणी घेऊन ते स्वामींच्या समोर ठेवावे आणि तारक मंत्र म्हणायला सुरुवात करावी. मंत्र म्हणून झाल्यानंतर हे पाणी पिऊन टाकावे. यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि आपलं आरोग्यही सुधारतं. दुसरा उपाय म्हणजे दर गुरुवारी सकाळी लवकर उठून अंघोळ झाल्यावर देवघरातील स्वामींच्या मूर्ती किंवा फोटोची पूजा करावी. यासाठी सर्वात आधी स्वामींची मूर्ती असेल तर ती पंचपाळ्यात घेऊन पाण्याने किंवा शक्य असेल तर पंचामृताने तिचा अभिषेक करावा. त्यानंतर मूर्ती पुसून त्याला अष्टगंध लावावा. फुलं अर्पण करावीत. स्वामींना चाफ्याची फुलं खूप आवडतात, त्यामुळे शक्य असेल तर चाफा वहावा. नंतर धूप, दिवा आणि अगरबत्ती लावून स्वामींना नमस्कार करावा. गोडाचा नैवेद्य दाखवावा. यावेळी आरती स्वामी समर्थाची ही पारंपरिक आरती न चुकवता म्हणावी.
तिसरा उपाय म्हणजे स्वामी समर्थांचं अनुभव अमृत पुस्तक वाचावं. हे पुस्तक म्हणजे केवळ भक्तांच्या चमत्कारी अनुभवांचं संकलनच नाही, तर ते स्वामी समर्थांच्या जिवंत कृपेचा पुरावा आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी यातील एक प्रकरण तरी नक्की वाचावं. हे केवळ वाचन नसून एक दिव्य शक्तीशी झालेलं अंतरंगाचा संवाद असेल. यातले अनुभव मनात श्रद्धा जागवतात, अडचणींच्या काळात आधार देतात आणि आपल्याला जाणवतं की स्वामी आजही आपल्यासोबतच आहेत. चौथा उपाय ज्योतिषशास्त्राशी संबंधित आहे. जर तुमच्या कुंडलीत गुरु, शनी किंवा राहू अशुभ स्थितीत असतील तर स्वामी समर्थांचा आश्रय ही एक प्रभावी उपाययोजना ठरू शकते. त्यांच्या कृपेने हे ग्रह सौम्य होतात, कारण स्वामी समर्थ हे दत्त अवतार आहेत आणि दत्ततत्व ग्रहदोष कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. विशेषतः गुरुवार आणि शनिवारी स्वामींची प्रार्थना, मंत्रजप किंवा आरती केल्याने या अशुभ ग्रहांचा परिणाम कमी होतो आणि जीवनात स्थैर्य, समृद्धी आणि मानसिक शांतता अनुभवता येते. पाचवा उपाय म्हणजे दर गुरुवारी गरजू लोकांना अन्नदान करावं, कारण हे अन्न फक्त पोटासाठी नसून आत्म्याला सुद्धा पोषण देणार आहे. स्वामी समर्थ भक्तांना उपदेश देताना नेहमी म्हणायचे की जेवढं देता तेवढंच वाढतं आणि म्हणूनच अन्नदान हे त्यांच्या कृपेसाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. गरजू, वृद्ध किंवा भुकेल्या माणसांना प्रेमाने अन्न दिलं की त्यामागे केवळ सहानुभूती नसते, तर त्यातून मिळणारी सकारात्मक ऊर्जा तुमचं कर्म सुधारणारी ठरते. सहावा उपाय, दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला आपल्या घरातील पूजास्थळी स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवून त्यांना हळद कुंकवाचा लेप लावणं आणि त्यानंतर वटवृक्षाखाली बसून दत्तात्रय उपासना करणं. वटवृक्ष हे फक्त झाड नाही, तर स्वामी समर्थांचं दिव्य प्रतीक मानलं जातं. त्याच्या सानिध्यात बसून केलेली साधना, मंत्रजप किंवा ध्यान हे विशेष प्रभावी मानलं जातं, कारण तिथे दत्ततत्वाचं प्रबळ वास्तव्य आहे. अशा प्रकारे श्रद्धेनं आणि नियमिततेनं साधना केली तर जीवनातील नकारात्मकता लोप पावते आणि स्वामींची कृपा सदैव राहते. सातवा उपाय, आपल्या जीवनात प्रामाणिकपणा, संयम आणि स्वच्छता असणं गरजेचं आहे, कारण कोणत्याही दिव्य शक्तीचा खरा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपलं मन आणि जीवन हे शुद्ध असणं अत्यंत आवश्यक आहे. स्वामी समर्थ हे सर्वांना आपले मानणारे करुणामय गुरु आहेत, पण ते अशुद्ध, स्वार्थी किंवा द्वेषपूर्ण मनाने केलेल्या उपासनेला कृपा देत नाही. मनामध्ये जर खोट, मत्सर किंवा अहंकार असेल तर त्या साधनेचा काही उपयोग नसतो. म्हणूनच स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर आपलं मन आणि जीवन हे प्रामाणिकतेने आणि श्रद्धेनं भरलेलं असणं गरजेचं आहे.
जर हे 7 उपाय श्रद्धेने आणि सात्विकतेने केले तर स्वामी समर्थांचे आशीर्वाद केवळ तुमच्या आयुष्यात शांतता, समृद्धी आणि सुरक्षाच नव्हे तर अनेक संकटांपासून तुमचं रक्षण सुद्धा करतील. अनेक अनुभवी ज्योतिषी, साधक आणि भक्त सांगतात की स्वामींच्या कृपेने काही वेळा मृत्यूपासूनही सुटका झाली आहे. मग या छोट्या अडचणींचं काय आहे? पण लक्षात ठेवा, हे उपाय केवळ एक पूजाविधी म्हणून करू नका. मनापासून आणि निस्वार्थपणे केल्यावरच स्वामी समर्थ तुमच्या जीवनात प्रकट होऊ शकतात. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न तुम्ही लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.